आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा. विश्व बंधुत्व दिवस 2025 विशाल रक्तदान अभियान. ब्रह्माकुमारीच्या मुख्यालय माउंट अबूच्या पूर्व मुख्य प्रशासिका राजयोगिनी दादी प्रकाशमणी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त ब्रह्माकुमारीज रक्तदानसाठी Guinness Book of World Record करणार आहेत. देशातील 6000 सेवा केंद्रांवर हे रक्तदान शिबिर होणार असून ब्रह्माकुमारीज संस्था 137 देशात कार्यरत आहेत. तसेच संयुक्त राष्ट्रद्वारा 7 वेळा शांती पुरस्काराने देखील सन्मानित आहेत. समाजसेवा प्रभाग ब्रह्माकुमारीज, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार, जिल्हा रक्तपेढी, जिल्हा सरकारी रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय, लायन्स क्लब, ISBTI तसेच रोटरी क्लब यांच्या सहकार्याने 1 लाख युनिटसह वर्ल्ड रेकॉर्डचा प्रयत्न आहे. या शिबिराचे मॉनिटरिंग गुगल मॅपद्वारे होणार असून या शिबिरात HB, BP, pulse, weight यांसारख्या बेसिक चाचण्या देखील होणार आहेत. शिबिराचे आयोजक आहेत ब्रह्माकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय सटाणा. दिनांक 24 ऑगस्ट 2025, वार रविवार, वेळ सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत. ठिकाण ब्रह्माकुमारीज वरदानी भवन, श्यामजीनगर, सईबाल रुग्णालयासमोर, सटाणा. नोंदणीसाठी संपर्क 9834316517 आणि 9119552799.
I News.